ही योजना एप्रिल 2014ला आपण चालू केली. ही नगरोत्थानमधनं योजना आपल्याला मिळाली. आपले लोकनेते hitendra thakur, आपले आमदार क्षितिज ठाकूर, सोपाऱ्याचे आमदार क्षितिज ठाकूर, या इकडचे आमदार विलास तरे, या सगळ्यांच्या प्रयत्नांना ही योजना नगरपालिकेने सादर केल्यानंतर नगरोत्थानमधनं मंजूर होऊन या योजनेला 50% अनुदान म्हणजे साधारण 135 कोटी रुपयाचं अनुदान आपल्याला मिळालेलं आहे. या योजनेला एप्रिल 2014मध्ये सुरुवात झाली. त्यानंतर ह्याच्यासाठी सगळ्या प्रकारची जी कामं ही एकाच वेळी काढली गेली. पूर्ण योजनेची साधारण 296 कोटीची योजना आहे आणि या योजनेमध्ये पूर्वीची जी योजना होती त्याची डुप्लिकेट योजना आहे. मासवणला पंपिंग स्टेशन आहे, दुपटणला ट्रीटमेंट प्लांट आहे जिकडे पाणी शुद्ध करणार आहेत. तिकडनं पाणी विरार शहराला जाणार आहे. विरार शहराच्या वेशीवरती काशीद कोपर येथे एक टाकी आहे, त्या टाकीतनं संतुलन करून हे पाणी पूर्ण शहराला 370 चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये आणि त्यामध्ये येणाऱ्या गावांमध्ये पाणी जाणार आहे. हे करत असताना महत्त्वाची अडचण जी फॉरेस्ट होती त्याला बराचसा फॉरेस्टमधनं परमिशन मिळायला विलंब झाला, तरीसुद्धा त्याचा रोजचा पाठपुरावा, लोकनेत्यांचे प्रयत्न, क्षितिज ठाकूरांचे प्रयत्न, विलास तरेंचे प्रयत्न आणि बॉडीचे पूर्ण प्रयत्न, टीमचे प्रयत्न असं करून ही योजना मध्ये साधारण 17.5 एकर जमिनी फॉरेस्टसाठी बाधित झाली आणि ती जमीन आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये घेऊन दिली. तिकडनं ती जमीन शासनाच्या नावावर झाली, फॉरेस्टच्या नावावर झाली आणि त्याच्यानंतर NGTमध्ये गेलो, म्हणजे राष्ट्रीय हरित लवादाकडे, आणि राष्ट्रीय हरित लवादाकडनं आपल्याला 17 जानेवारीला परमिशन मिळाली. जी 17.5 किलोमीटर लाईन बाकी होती ती आपण 17 जानेवारीला परमिशन दिल्यानंतर चालू केली आणि आज त्यातली फक्त 3.5 किलोमीटर लाईन बाकी आहे आणि त्यातल्या बऱ्याचशा ठिकाणचे छोटे छोटे पॅच आहेत, त्याचं काम पूर्ण होत आलेलं आहे. आपलं टार्गेट आहे ह्या महिन्याच्या एंडपर्यंत पाणी येणं हे आमचं टार्गेट होतं. जास्तीत जास्त एप्रिलच्या फर्स्ट वीकपर्यंत हे आमदारांनी आम्हाला टार्गेट दिलेलं आहे, लोकनेत्यांनी टार्गेट दिलेलं आहे. आणि पूर्ण टीम ह्याच्या मागे रात्रंदिवस जे ठेकेदार आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या इकडे टेक्नॉलॉजी वापरून, जसं आता महापौरांनी सांगितलं की आम्ही जंगलातनं निघालो आणि दगडात अडकलो, तसं खरोखर हा मोठा बोगदा आहे. हा बोगदा हायवेचं क्रॉसिंग करायची परमिशन मिळालेली होती, पण हे जिकडे बोगदा मारायचा होता त्या तिकडे फॉरेस्ट होतं, त्यामुळे हे काम आपल्याला परमिशन मिळाल्यानंतर आपण चालू केलं. आणि आपला अंदाज होता की साधारण दगड हा 2, 4, 5 मीटरपर्यंत असेल, पण हार्ड दगड लागल्या कारणाने आपल्याला पूर्ण 63 किलोमीटरचा पॅच हा हायवेतनं क्रॉस करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण आता वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी वापरतो आहे तिकडे आणि त्या टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला यश मिळेल असं वाटते आहे. कारण आता ह्याच्यातला जो 3.5-4 मीटर आपण कटिंग केलेलं आहे आणि ह्याच्या पुढे आपण काल टेस्टिंग घेतली, बोर टेस्टिंग, होरिझॉन्टल बोरची टेस्टिंग घेतली आणि एक आणखीन टेक्नॉलॉजी यूज करून आपण ह्याच्या नक्की खाली काय आहे, हा दगड कितपर्यंत आहे ह्याची आपल्याला टेस्टिंग झालेली आहे आणि 12-13 मीटरपर्यंत हा दगड असेल असं जाणवते आहे. त्याच्यानंतर माती आहे, परत दगड आहे, पण आपण याच्यामध्ये आपले सगळे एफर्ट्स वापरून कुठल्याही परिस्थितीत आपण हे पाणी येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये 100% विरार वसईंना देणार आणि पूर्ण विरार वसईकरांची खऱ्या अर्थाने आज जी पाण्याची गरज आहे हे पाणी आल्यानंतर या 100 MLDनी विरारची गरज, वसई तालुक्याची गरज भागली जाईल. आणि ह्याच्यामध्ये पूर्ण नगरसेवकांचे टीम्स आहेत ह्या सतत इकडे मदतीला येत असतात. फॉरेस्टमधनं टाकणाऱ्या लाईनमध्ये येणारे अडथळे, त्याच्यानंतर काही जमिनीमध्ये दुसरे अडथळे येत असतात, काही घरं येत असतात, त्यांचे जे ताबडतोब कॉम्पेन्सेट करून आपण या प्रकारे आत्तापर्यंत पूर्ण पडलेले आहेत आणि भविष्यात सगळी दैवाच्या शक्तीने हे पूर्ण होईल अशी मला खात्री आहे. ह्याच्यामध्ये आमचे सगळे स्टाफ आहेत, खास करून नगरपालिकेचे chief engineer, executive engineer, junior engineer, हे सगळे डेप्युटी इंजिनियर आणि सेक्शन इंजिनियर MJPचे. ह्याच्यामध्ये आपण MJP आपली कन्सल्टिंग कंपनी आहे, म्हणजे थोडक्यात महाराष्ट्र शासनाचं ह्याच्यावरती कन्सल्टिंग आहे, त्यांचंसुद्धा सतत आपल्याला मदत होत असते. त्या शहराला अधिकचं 100 MLD पाणी मिळणार आहे. या पाण्याची व्यवस्था आपण हे जी पूर्वीची स्कीम होती, जी पहिली बनवलेली, त्या स्कीमपर्यंत हे पाणी नेणार आहेत की तिकडनं पूर्ण वितरण व्यवस्था झालेली आहे आणि ही वितरण व्यवस्था आणखीन शहराला पूर्ण पुरावी, हे पाणी व्यवस्थित प्रकारे लोकांच्या घरापर्यंत जावं, सोसायट्यांपर्यंत जावं, पूर्ण शहराला पुरावं.
नाही, खरं म्हणजे आमच्या सगळ्या टीमच्या, म्हणजे आमचे अधिकारी आहेत, आमचे लोकनेते hitendra thakur आहेत, ह्यांच्या सगळ्यांच्या संयुक्तिक प्रयत्नाने सगळ्यात कठीण जे काम होतं म्हणजे आमच्या वनक्षेत्राकडनं आपल्याला पाईपलाईन टाकण्याची परवानगी ही हे सगळं भगीरथ पूर्ण झालं. पण हे झाल्यानंतर ह्या म्हणजे वनक्षेत्राने आम्हाला तारलं आणि शेवटी येऊन आम्ही या दगडात अडकलो अशी अवस्था आहे. कारण ह्या सगळे दोन्ही बाजूने पाईपलाईनचं काम जे आहे ते आमचं बऱ्यापैकी पूर्ण झालं आहे. आमच्या एकूण योजनेवरचे जे मशिनरीचं म्हणजे अगदी फिल्ट्रेशनपासून पाणी जिथनं लिफ्टिंग करणार ह्या सगळ्या यंत्रणा तिथलं तांत्रिक काम पूर्ण आहे. लाईट इलेक्ट्रिसिटी सप्लायसुद्धा आमचा तयार आहे. फक्त आम्ही ह्या क्रॉसिंगचं जे काम आहे हे आम्हाला अपेक्षित होतं 8 ते 15 दिवसात होईल, पण शेवटी इथे ह्या क्रॉसिंग करताना एक अशा प्रकारचा दगड लागला आहे की ज्यामुळे आमचं काम जे आहे ते विविध प्रकारच्या टेक्नॉलॉजी आम्ही वापरण्याचा आता प्रयत्न सुरू करतो आहे, पण ज्या टेक्नॉलॉजीने आम्ही काम सुरू केलं त्यातनं ते पुढे जात नाही आणि म्हणून आता वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा प्रयोग करण्यासाठी आम्ही जवळपास रोजच इथे चक्कर मारतोय. वेगवेगळ्या यंत्रणांना किंवा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी असलेल्या कॉन्ट्रॅक्टरना आम्ही सतत संपर्कात आहोत, त्यांना सतत तिथे बोलवतोय आणि प्रत्यक्ष साईटवर येऊन त्यातलं मार्ग काढून हे जे पाणी आहे ते आम्हाला ह्या मार्च संपता संपता आणि एप्रिलमध्ये लोकांपर्यंत देण्यासाठी आम्ही अगदी टोकाचा प्रयत्न याच्यासाठी करतोय आणि याचं यश आम्हाला मिळो अशी आमची अपेक्षा आहे. यासाठी आमचे कार्यकारी अभियंता जवादे साहेब, आमचे प्रफुल्ल अजूजी पाटील, आमचे जितूभाई शहा, महेश पाटील आणि बरेच आमचे नगरसेवक हे सगळे अथक प्रयत्न करतायत. ह्या प्रयत्नाला यश येवो अशी आमची अपेक्षा आहे.
या योजनेसाठी पाणी जे आहे ते आपण सूर्या धरणामध्ये आरक्षित केलेलं आहे. सूर्या धरणामधून सोडलेलं पाणी मासवण येथील बंधाऱ्यामध्ये अडवून तिथून ते पंपाद्वारे आपण लिफ्ट करतो आणि लिफ्ट करून ते दुपटण येथील जलशुद्धीकरण केंद्रामध्ये त्याच्यावरती प्रक्रिया करून तिथून मिळणारं शुद्ध पाणी जे आहे ते आपण शहराला पुरवणार आहोत. या योजनेतील जवळजवळ 92% कामे पूर्ण झालेली आहेत. सध्याचा मेन यातला अडथळा म्हणजे आपण जिथं उभे आहेत ते हायवे क्रॉसिंग जे आहे ते 70 मीटरचं हायवे क्रॉसिंग आपल्याला करायचं आहे आणि तिथं हार्ड रॉक अशा प्रकारातला तो दगड लागलेला आहे, त्यामुळे त्याला वेळ लागतो आहे. तर नियोजित आपली जी वेळ आहे माझ्या अंदाजाप्रमाणे एक 15 एप्रिलपर्यंत आपण पूर्ण करू शकू असं वाटतं.